त्याला एकदम वरचं शीट भेटलं आणि त्याला रेल्वेत बसल्यावर जुलाब लागले. जुलाब लागला ना सगळं, ते जुलाब लागल्या मग ते सारखं वरच्या शीटवर चढायचं, पुन्हा संडास बाथरूम कडे खाली उतरायचं. दिवसभराच्या प्रवासात ते थकून गेलं. जसं घरी आलं तसं पटकन खाली बसलं. बायकोने एवढं थकायला काय झालं? तो म्हणे अगं रिझर्वेशनचं वरचं शीट भेटलं आणि जुलाब लागल्या, सारखं वरच्या शीटवर चढा पुन्हा खाली उतरा, हातापाय ताकद राहिली नाही. बायको म्हणे अहो तुम्हाला वरच्या शीटवर चढायचा उतरायचा त्रास होत होता तर तुम्ही खालच्या सीटवर बसलेल्याला विनंती करायची, बाबा मला वरच्या सीटवर चढायचा उतरायचा त्रास होतोय, माझी तब्येत बरोबर नाही, तुम्ही माझ्या सीटवर बसा, मी तुमच्या सीटवर बसतो. असं म्हणलं असतं कुणी ऐकलं नसतं का? बोला माया हो, ऐकलं असतं. तो म्हणे एवढी साधी गोष्ट मला कळना होय, पण खालच्या सीटवर कोणी बसलेलंच नव्हतं, मी कोणाला विचारू? हे ज्याला कळलं नाही त्यांनी परसाद घेतल्याशिवाय जायचं नाही. विठाला विठाला. अशा मूर्खाला सांगून फायदा आहे का सांगा? मग महाराज म्हणजे याला विचारून सुद्धा सांगून फायदा. अहो काही गोष्टी विचारल्या तरी सांगून फायदा नसतात. दारूचं दुकान विचारलं एखाद्या, मग सांगायला पाहिजे का? बोला ना. दारूचं दुकान विचारलं मग सांगायला पाहिजे का? नाही. हाताला धरून दुकानात न्यावं, त्याच्या जवळ पैसे नसले आपल्या जवळचे काढावं, त्याला पाजावं आणि फुल करून चालू कीर्तनात आणून सोडून द्यावं. ते भावकीचं काम असतं. जातीन आपले दोनशे रुपये, पण नाचतो होईल ना कार्यक्रमाचा, आहे का नाही? पण पिणाऱ्या लोकांना किती समजून सांगा ऐकत नाही ते. होय माया हो, तुम्ही सांगू सांगू कंटाळल्या का नाही? ऐकतात का? ऐकत नाही. एक बाई नवऱ्याला म्हणायची दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका. ते वैतागलं दत्ता महाराज आणि बायकोलाच झाकणभर दारू पाजली. त्या बाईन केलं किती खडू आहे म्हणे. तो म्हणे तुला आज कळलं काय दुःख मी कसं पचवत असन? माझं मला माहिती मी काय एन्जॉय म्हणून थोडा गेलो, काय बी करतील पण पेतील एवढं नक्की आहे. विठाला विठाला. पैसा नाही म्हणून शाळा सोडणारे मिळतील, पण पैसा नाही म्हणून दारू सोडणारे भेटणार. पैसा नाही म्हणून सप्ते बंद करणारे मिळतील, पण पैसा नाही म्हणून व्यसन बंद करणारे मिळणार नाही. लक्षात ठेवा. आपण जर एखाद्याला म्हणलं अहो पीक नाही आलं, काय नाही आलं, तुम्ही दारू प्यायला लागले, हे बी पेटलं ते बी पेटलं, जळण तिथं, बरोबर आहे का नाही? ही वृत्ती आहे, लक्षात ठेवा. मला काय सांग, ही वृत्ती बदलली पाहिजे. सांगत असेल, विचारलं असेल दारूचं दुकान तर सांगू नये, पण काही गोष्टी न विचारता सुद्धा सांगाव्या. एखादा दोन्ही डोळ्यांना आंधळा माणूस रस्त्यानं चालला, बोलत चला आणि समोर खड्डा आहे, तो आंधळा माणूस खड्ड्यात पडणार, आपण तिथं उभे आहे, आपल्याला दिसता हा खड्ड्यात पडतो. आंधळ्या माणसांना रस्ता विचारण्याची वाट दिसणारा बघावी का? बोला बोला ना, हो नाही काहीतरी बोला. नाही, त्याला न विचारता खड्ड्यात ढकलून देणं आपलं काय हे कर्तव्य.
बरोबर ना? नाही, त्याला न विचारता रस्ता दाखवणं हे दिसणाराचं काम आहे. आंधळा अंधकुपी पडता मग देखणी लावावे सत्पथा, तेवी ज्ञानांध दुखी बुडता त्या शिवधरावे तत्वता मित्राची तसे तसं तुम्ही आम्ही म्हणजे आंधळे आहोत. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. तुकाराम महाराजाला माहिती होतं, मला दिसतंय हे लोक आंधळे आहेत, म्हणजे आंधळ्या माणसाला रस्ता दाखवणं हे माझं काम आहे. आणि तो रस्ता अभंगाच्या पहिल्या चरणात.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला.
क्या बात है.
वा, टाळ्या वाजवा जोरदार. वा, सुंदर. महाराज म्हणजे सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. सांगतो, लक्ष द्या माझ्याकडे, हा सांगतो तुम्हासी, काय सांगतो? भजारे विठ्ठला. बाबा इकडे लक्ष द्या.